मी योगेश आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ. लोकेशन पाहून तरी तुम्ही बोलाल की लोकेशन तर तेच आहे, परंतु लोकेशन जरी तेच असलं तरी विषय हा वेगळा आहे. चला दाखवतो विषय काय वेगळा आहे ते. हा व्हिडिओ आणि असा व्हिडिओ प्रथमतःच आपल्या चॅनलवर, या अगोदर कुठे आलेले नाही आहे. समृद्धी महामार्गाचे सुरू असलेले काम, ही उतरण राहील जे मुंबईच्या दिशेने जाईल. नेहमीपेक्षा वेगळा व्हिडिओ. आपल्या नेहमीचंच जे व्हिडिओ असतात समृद्धी महामार्ग, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे वगैरेचे, तर हा जो पट्टा तुम्ही पाहू शकता इथे सर्वत्र पाणी आहे. हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, हा जो समोर पट्टा जो हा वज्रेश्वरीला जातो आणि इथून तुम्ही मागच्या बाजूला पाहिलं तुमच्या लक्षात येईल वेगळा व्हिडिओ काय. तुम्ही बोला लोकेशन तर तेच दिसत आहे, मग वेगळा का? तर वेगळा यासाठी की हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जेव्हा इथे येतो तेव्हा जोडला जातो ते समृद्धी महामार्गाला. इथे समृद्धी महामार्ग, हा मुंबई नाशिक महामार्ग, आणि या ठिकाणाहून सध्या जी एंट्री ते नागपूरच्या दिशेने, म्हणजे समृद्धी महामार्गाची इथने एंट्री आहे. इथे बोर्ड दिसायला तुम्हाला समृद्धी महामार्गाचे वळण लावलेलं आहे. परंतु मी सांगू इच्छितो की हे जे वळण आहे, आता जे इकडून याल दिल्ली मुंबई एक्सप्रेसवरनं, हे जेव्हा इथून इथे येतील किंवा मुंबईवरनं जेव्हा लोक इथे येतील त्या येत्या काही दिवसानंतर हा जो मार्ग आहे समृद्धी महामार्गाकडे जाणारा, हा मार्ग बंद होणार. कारण महामार्ग बंद होण्यासाठी कारण की या ठिकाणाहून बंद झाल्यावर साहजिक आहे दुसरा ऑप्शन आहे. तो ऑप्शन कुठला आहे, कसा आहे ते मी तुम्हाला आता पुढील व्हिडिओ दाखवतो. चला आता आपण पुढे जाऊयात. इथून आपल्याला पुढे जाणे नाशिकच्या दिशेने आणि मुंबई नाशिक ब्रिजचे काम सुरू आहे. हा मुंबई भिवंडी ठाण्याहून आलेला रस्ता. चला पुढे जाऊयात. समृद्धी महामार्ग आणि तुम्ही पाहू शकता इथून समृद्धी महामार्गावर वळण घेणाऱ्या गाड्या, जसं की मी सांगितलं समृद्धी मार्ग इथनं बंद होणार आणि आता ज्या ठिकाणाहून एंट्री राहणार समृद्धी महामार्ग जाण्यासाठी ती एंट्री मी तुम्हाला आता दाखवण्यासाठी घेऊन जात आहे. अरे वा, खड्डे बुजवलेत, बरेच खड्डे होते इथे. आपण चाललोय नाशिकच्या दिशेने. हा जो रस्ता आहे हा अजून रुंद होणार आहे, सध्या जो आहे त्यापेक्षा रुंद होणार आहे. आणि ज्या ठिकाणी आता आपण उभं होतो समृद्धी महामार्गाच्या वळण, तिथून साधारणतः पाचशे सहाशे मीटर अंतरावर आपण पोहोचलो आहोत. इकडे सुमित लॉजिस्टिक्स पार्क आणि अशा प्रकारे आपण त्या वळणावर पोहोचलेलो आहे, ज्या वळणावर आपल्या समृद्धी महामार्गावर प्रवेश घेता येणार आहे पुढे जाऊन. आणि ज्या ठिकाणी आपला प्रवेश घ्यायचा आहे त्या ठिकाणी कामे सुरू आहेत. तुम्ही इकडे पाहू शकता Saidhara warehouse and logistic park exactly साईधाराच्या समोर. आता तुम्ही समजले असाल आपल्याला कुठे जायचे ते. आपण चाललो साईधारा इंटरचेंजला. चिखल भरपूर आहे, रस्ता खराब आहे, तर मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही पाहू शकता किती चिखल झाला आहे ते. आणि इतकी रिस्क घेऊन मी चाललो आहे खास आपल्यासाठी, आपले मराठी यूट्यूब चॅनल. आणि हा व्हिडिओ आणि असा व्हिडिओ प्रथमतःच आपल्या चॅनलवर, या अगोदर कुठे आलेले नाही आहे. हे जे वळण आहे तुम्ही पाहू शकता, हे वळण जे आपल्या समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी इथून वळण घ्यावे लागणार आहे. आणि इकडे पाहू शकता समोर जे दिसत आहे ते मुंबई नाशिक महामार्ग. खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खूपच चिखल आहे, इथून जायला काही पर्याय नाही आहे. आणि नाहीतर मी तुम्हाला इथून पूर्ण रस्ता रेडी झालेला आहे तो रस्ता दाखवला असता. आणि हा तुम्ही पाहू शकता इथे अंडरग्राऊंड म्हणजे अंडरपासचे काम सुरू आहे. यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता. इथून जेव्हा आपण येऊ त्यावेळेस इथनं असा हा जो मार्ग असेल हा इथून अंडरपास वगैरे असेल का, तर समोर कामे सुरू आहेत. तुम्ही पाहू शकता जे मागे येते त्या ठिकाणी आपण याच्या अगोदर अनेकदा गेलेलो आहे. आता देखील प्रयत्न करूया जाण्याचा, आणि इथे काय चान्सच नाही जाण्यासाठी म्हणून मी थांबलो, नाही तर मी तुम्हाला इथून देखील पुढचा रस्ता दाखवला असता. इथनंच खूप आपल्याला त्रास झाला इथून इथे येताना. चला पुढे जाऊयात.
तिकडे जे तो आत्ताच्या घडी समृध्दी महामार्ग सुरू आहे आणि तिथून आपण पुढे आलो. एक्झॅक्टली समोर साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक्स आहे, तिथनं आपण आतमध्ये घुसलो. पाहू शकता इथे कामे सुरू आहे. बघा हे बा अंडरपास आहे, भरपूर पाणी साचलेलं आहे इथे. या अंडरपासमधनं कदाचित एंट्री असेल जाण्यासाठी किंवा एक्स वाय झेड काहीतरी असेल ते आपल्या पुढे समजेल. परंतु तुम्ही पाहू शकता इथे हा जो काम आहे, हे जे काम सुरू आहे इथून देखील रस्ता आहे खूप मोठा. हे अंडरपास कशासाठी ते माहीत नाही, कदाचित जे वेअरहाऊसमधले असतील नसतील किंवा पाण्याच्या निचरा होण्यासाठी वगैरे असेल काय असेल ते असेल, परंतु जो मुख्य रस्ता आहे तो कदाचित वरतून असेल. इथे देखील तुम्ही पाहू शकता मी कुठे उभा आहे ते. दोन भिंती आहेत, म्हणजे हा ब्रिज असतो आणि या ठिकाणाहून हा पूर्ण रस्ता असा गेलेला आहे. मी तिथे जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो आता, शक्यतो इथनं दिसलं तर बरं आहे, परंतु इथून काहीच दिसायला चान्स नाही आहे. हा मुंबई नाशिक महामार्ग आणि याच्या अगोदर आपण जे व्हिडिओ केले ते समोर उभे समोर जाऊन केले होते. तिथून कल्याणसाठी जाणारा रस्ता कल्याण येतात त्यांच्यासाठी, आणि याच्या मागे कुक्षे इंटरचेंजचं काम सुरू आहे. आत्ताच्या घडीला कामे खूप जोरात सुरू आहेत, खूप जोमाने सुरू आहेत. तिथे देखील कामे सुरू आहेत, इथे देखील कामे सुरू आहेत, इथे देखील कामे सुरू आहेत आणि याच्या मागे देखील कामे सुरू आहेत. मी तिकडे गेलो असतो अजून दाखवायला, परंतु खूप चिखल आहे, जाणे कठीण आहे, त्यामुळे जाता येत नाही आहे. बाकी इथे मागे पूर्ण रस्ता तयार झालेला आहे. जसा की मी हिच्या अगोदर इथे दाखवला होता की साईधारा इंटरचेंजच्या मागचे वेअरहाऊस तोडणं बाकी आहे, तो रस्ता कसा क्लिअर झाला होता तसा रस्ता याच्या मागे देखील क्लिअर झालेला आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. तुम्ही समोर पाहू शकता साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक्स. आता आपण साईधारा इंटरचेंजचे काम सुरू आहे ते पाहून आलेलो आहोत आणि नाशिकच्या मार्गाने पुन्हा निघालेलो आहोत. हा तो रस्ता इथनं फिरून येणार आहे. इथे देखील पिलर्स बांधत आहेत, जो की चढून राहील, म्हणजे तिथनं ज्या गाड्या येतील ते इथून इथे देखील पिलर्स ते वरतून जातील आणि तिथे कुकसे इंटरचेंजच्या इथे समृद्धी महामार्ग मिळणार आहेत. आपण साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक्स या ठिकाणाहून ठिकाणातून अशा ठिकाणी पोचलेलो ज्या ठिकाणी कामे सुरू आहेत, वेअरहाऊस पाडलेले गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे वेअरहाऊस तोडले गेले आणि याच्या मागच्या बाजूला कुकसे इंटरचेंज आहे, दिल्ली मुंबई एक्सप्रेस होता. समोर हा मार्ग गेला आहे जो आपल्याला आमने इंटरचेंजला जॉईंट होणार आहे समृद्धी महामार्ग हा. समोर वेअरहाऊस तोडायचे कामे सुरू आहेत. समृद्धी महामार्गाचे सुरू असलेले काम ही उतरण राहील जे मुंबईच्या दिशेने जाईल. हे पहा, हे Saidhara warehouse and logistics park.